रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. भानुमती, दुर्योधनाची पत्नी. कलिंग देशाचा राजा चित्रांगद याची कन्या भानुमती अनुपम सौंदर्यवती होती. तिचा वर्ण सुवर्णवेदीप्रमाणे तेजस्वी होता. ती सुश्रोणी असून तिच्या मांड्या केळीच्या गाभ्याप्रमाणे व कटिप्रदेश अतिशय नाजूक होता. तिच्या पित्याने ती वयात आल्यानंतर तिचे स्वयंवर मांडले व त्यासाठी त्याने देशोदेशीच्या राजांना आमंत्रित केले होते. तेव्हा तेथे दुर्योधनही कर्णासह उपस्थित होता. दुर्योधन त्या सुशील सुंदरीला पाहून मोहित झाला. मंद मंद पावले टाकत स्वयंवरासाठी आलेल्या प्रत्येक राजाचे वंश व इतर गुण आणि ऐश्वर्य यांचे वर्णन ऐकत ती निघाली. तिच्या हातात सुंदर पुष्पे गुंफलेली वरमाला होती. ती दुर्योधनाची मुळीच दखल न घेता पुढे निघाली. हे गर्वोद्धत दुर्योधनाला मुळीच आवडले नाही. तिच्या मनाचा क्षणभरही विचार न करता दुर्योधनाने तिचे बळजबरीने अपहरण केले व रथ हस्तीनापुरच्या दिशेने वळवला. त्याची पाठराखण करीत कर्णाने विलक्षण पराक्रम दाखवीत त्यांच्यावर चाल करून आलेल्या संतप्त राजांचा पराभव केला. जरासंधाने त्याला द्वंद्वाचे आव्हान दिले तेव्हा दोघांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. दोघांचेही रथ निकामी झाले व त्यांची शस्त्रास्त्रे संपली. तेव्हा कर्णाने बाहुकंटकाचा पेच टाकून त्याची हाडं मोडून काढली.
परंतु त्याचे जरासंधाला अजिबात वाईट वाटले नाही. त्याने कर्णाच्या पराक्रमाने संतुष्ट होऊन त्याच्याकडे मैत्रीचा हात पुढे केला व मैत्रीचा उपहार म्हणून मालिनी नगरी अर्पण केली. त्या दोघांमध्ये उत्तम मैत्रीचे नाते प्रस्थापित झाले. कलिंग राजकुमारीला घेऊन दुर्योधन विजयी वीराप्रमाणे हस्तिनापूरला परत आला. भीष्मांनी जेव्हा त्याची कान उघाडणी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना तो उलट, तुम्ही काशीराज कन्यांचे भावासाठी हरण करून आणले होते ते योग्य होते आणि मी कलिंग राजकन्या स्वतःसाठी पळवून आणणे अयोग्य कसे ठरते, असे उद्धटपणे बोलून त्यांना गप्प बसविले. हस्तिनापूरला आल्यानंतर भानुमतीने हस्तिनापूरची साम्राज्ञी होण्याचे मान्य केले व त्यांचा विधिवत विवाह झाला. भानुमतीला दुर्योधनापासून लक्ष्मण कुमार व लक्ष्मणा ही बंधू भगिनींची जोडी प्राप्त झाली. लक्ष्मणेलाही इतिहासाची पुनरावृत्ती करीत कृष्ण व जांबवंतीचा पुत्र सांब याने पळवून नेऊन तिच्याशी विवाह केला. लक्ष्मण महारथी होता. तो महाभारत युद्धात अभिमन्यूकडून मारला गेला. भानुमतीचे फारसे उल्लेख महाभारतात नाहीत. त्यामुळे कौरव सभेत द्रौपदीचा अपमान झाला तेव्हा तिला किंवा कौरव राणीवशातील इतर स्त्रियांना काय वाटले ते कळण्यास काहीही मार्ग नाही. परंतु तिचे दुर्योधनावर निरातिशय प्रेम होते हे दुर्योधनाने मृत्यूसमयी शल्यपर्वात काढलेल्या उद्गारावरून स्पष्ट होते. तो म्हणतो, जिचा पती व पुत्र मारला गेला आहे ती कल्याणमयी विशाललोचना लक्ष्मणाची माता सुद्धा सर्व वृत्तांत ऐकून लगेच प्राणत्याग करेल. स्त्री पर्वात भानुमतीविषयी विलाप करीत असताना गांधारी तिच्या सौंदर्याचा व तिने दुर्योधनाबरोबर केलेल्या क्रीडांचा उल्लेख करताना तिच्या शरीरात असलेल्या शक्तीचाही उल्लेख करते.
भानुमती मल्लयुद्धात प्रवीण होती व कधीकधी ती दुर्योधनाला लुटुपुटूच्या मल्लयुद्धात पाडून टाकत असे. ही सर्व गुणसंपन्न तरुणी दुर्योधनाची पत्नी व त्याच्या मुलांची माता झाली. परंतु पतीला सन्मार्गावर आणण्याचे जे साध्वीचे महत्कार्य असते त्यात मात्र ती पूर्णपणे अयशस्वी ठरली. दुर्योधनाने देखील तशीही तिचा सल्ला घेण्याची तसदी मात्र कधी घेतली नाही. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.